गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण आहोत कसारा स्टेशनच्या बाहेर. हे पाठीमागे कसारा स्टेशन आहे आणि आजचा आपला ट्रेक असणार आहे gadgada Fort. त्याला गडगड सांगवी म्हणून पण बोललं जाते. तर आजच्या ट्रेकमध्ये आपल्याबरोबर आहेत साळवी सर, दिगंबर, महेश सर, इकडं जयवंत सर, आपल्या इकडे नवीन मेंबर सचिन,
नमस्कार.
मी तुला तेच आता विचारणार होतो की तुझे जोशी सरांना ओळखतो का म्हणून.
इकडं विवेक सर
हॅलो.
आणि सदन. अजून आपले दोन मेंबर यायचे ते, त्यांच्यासाठी आपण थांबलो इकडं आणि नंतर निघणार आहे. आपण इकडनं कसारावरून गाडी केलेली आहे डायरेक्ट गडगडसाठी. तर आता पहिले आपले दोन मित्रांनंतर आपण इकडनं निघतो. आपले उरलेले मेंबर, अरे उरलेले, अरे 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 गाडीतून जायचंय गडगडा फोर्टसाठी.
अरे व्हिडिओ मागे आहे.
हा फायनली मित्रांनो, आता आपण आहे ना किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. परंतु इकडे जर हा रस्ता बघितला ना, हा रस्ता पूर्ण खराब, इकडे गाडी जात नाही. मग 1 किलोमीटर आधीच आपण उतरलोय आणि आता चालत चालत चाललोय. अजूनही अंधार आहे, त्यामुळे जास्त एवढं काय प्रकाश दिसत नाही रोड वगैरे. परंतु आपण बॅटरीच्या उजेडमध्ये बघा इकडे वरती चाललोय आणि मित्र समोर पुढे चालले. हा अजूनही खूप अंधार आहे, त्यामुळे काय दिसत नाही. आपला मित्र शशिकांत भरपूर दिवसानंतर आपल्या या व्लॉगमध्ये आहे आज आणि ट्रेकला त्याला टाईम भेटला आज. तर थोडंसं उजेडल्यानंतर ना तोपर्यंत आपण किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचतोय, तिकडे भेटूया.
जसा दिवस उजळले तसा मी उजळले.
फायनली मित्रांनो आपण आहे ना जे पायथ्याचं गाव आहे ना सांगवी, त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. अजूनही अंधारच आहे. तर आता एका म्हणजे गावाच्या थोडंसं बाहेर ना एक मोठं पटांगण केलेलं, त्या ठिकाणी थांबलो आहे आपण. आणि इकडे सगळे मित्र झोपलेत आपले, तिकडे पुढे आराम करतात ते, कारण एकदम अंधार आहे. आता वरती जाण्यात काय मतलब नाही, वरती जाऊनही काही दिसणार नाही आपल्याला. तर आता इकडे आराम करतात. हा सकाळचे 6 वाजलेत, परंतु अजूनही एकदम अंधार आहे या ठिकाणी. आणि आता आपण थोडंसं पुढं निघालो तर बघा अशी छोटी छोटी मंदिर आहे या ठिकाणी एक आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या लाईटी दिसतात ना, ही सगळी मंदिर आहे. ज्याला आपण गाव बोलत होतो ना मगाशी, ती सगळी मंदिर आहेत वरती. तर आता थोडंसं पुढं, कारण खाली खूप थंडी वाजत होती जबरदस्त. आपण ज्या ठिकाणी झोपलो होतो ना, एवढी थंडी वाजली होती ना खतरनाक, त्याच्यामुळे आपण थोडंसं पुढे निघालो. त्या पुढच्या एखाद्या मंदिरात बसूया थोडा वेळ, कारण खूप अंधार आहे अजून तरी बाहेर. या ठिकाणी एक हनुमानाचं मंदिर आहे, इकडं वरती एक मंदिर आहे इकडं. हे पायथ्याच्या देवीचं मंदिर आहे. इकडनं ट्रेक चालू होतं असं.
तर आता आपला ट्रेक चालू झालेला आहे आणि खाली जे देवीचं मंदिर आहे त्यापासून आपण वरती आलेलो आहे. आजचा जो आपला ट्रेक आहे ना गडगडा फोर्टचा, तर हा जो किल्ला आहे ना हा नाशिकपासून आहे ना फक्त 18 किलोमीटर आहे आणि कसऱ्यापासून एक 50 ते 55 किलोमीटरच्या अंतरावरती. तर आपण कसऱ्यावरून आलेलो आहे, आपण गाडी केलेली आहे डायरेक्ट आणि कसऱ्यावरून या ठिकाणी आलेलो आहे. तर हा जो gadgada Fort आहे ना ह्यालाच गडगड सांगवी म्हणूनही बोललं जातं, कारण जे पायथ्याचं गाव आहे सांगवी गाव, त्या गावावरून या किल्ल्याला नाव पडलेलं आहे. तर हा जो किल्ला आहे ना हा आंबोली पर्वतरांगेमध्ये येतो आणि ह्याच्या उजव्या साईडला आंबोली शिखर आहे आणि डाव्या साईडला आघोरी शिखर आहे. दोन्ही शिखरांच्या मध्ये हा किल्ला आहे. तर आता किल्ला चढत चढत आहे ना आपल्याला पायथ्यालाच लागलेलं आहे गणपतीचं मंदिर. हे जे मंदिर आहे ना हे गणपतीचं एक्झॅक्ट किल्ल्याच्या ज्या पायऱ्या चालू होतात ना या ठिकाणी या पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी, तर त्या पायऱ्यांच्या जस्ट बाजूला हे मंदिर बनवलेलं आहे. तर आता त्या दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत या पायऱ्या. तर आता बऱ्यापैकी ना म्हणजे उजाडलेले आणि संपूर्ण आता व्यवस्थित दिसायला लागलेले. परंतु आता पण ज्या पॅचला आहे ना गडगडा किल्ल्याच्या बघा हा पॅच आहे ना थोडासा रिस्की आहे आणि वरपर्यंत दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. तर हे पायऱ्या वगैरे पाहून आहे ना हे किल्ल्याचं स्थान थोडंसं महत्त्वाचं वाटतं आणि याचा उपयोग आहे ना टेळणीसाठी केला जात असा एक अंदाज आहे. कारण चढणं थोडंसं रिस्की आहे, कारण ह्याच्या दगडात कोरलेल्या पायऱ्या नाही एकदम जागेवरती कोरलेल्या आहेत आणि जाम कठीण आहेत. तर आता हे जे पाठीमागे जे शिड्या आहेत दगडात कोरलेल्या त्या चढून आपण वरती आलेलो आहे आणि वरती आल्यानंतर बघा या ठिकाणी ना रेलिंग आहे, म्हणजे शिड्याचे दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत परंतु त्याला रेलिंग लावलेली आहे. आणि वरती या ठिकाणी ना इकडे बघा हे मंदिर आहे इथं. तर आपण आहे ना पहिले लेफ्ट साईडला जाणार या ठिकाणी, इकडं एक वाट जाते तर तिकडे काय आहे ते पाहण्यासाठी जाणार, बहुतेक गुफा आहे तिकडं. परंतु त्याच्या पहिले राईट साईडला खाली जे शिड्यांच्या वरती जाण्याच्या अगोदर या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, तर ते पाहण्यासाठी पहिला एकदम छोटंसं टाक आहे पाण्याचं मंदिराच्या जस्ट खाली. हे बघा हे एकदम छोटंसं पाण्याचं टाक आहे आणि इकडे वरती हे मंदिर आहे. इकडे या ठिकाणी पुढं काहीतरी, कारण इकडे बघा हे भगवा झेंडा वगैरे लावलेली आहे वरती टेकडीवरती इकडं. तर पहिल्यांदा आपण आहे ना इकडं जे लेफ्ट साईडला जो रोड गेला ना तो तिकडे जाणार आहे आणि तिकडे काय आहे ते पाहणार आहोत आधी.
तर दगडात कोरलेले ज्या पायऱ्या आहे ना त्याच्यावरून आपण वरती आल्यानंतर जे मंदिर आहे ना, मंदिराच्या जस्ट पहिलं लेफ्ट साईडला जो आतमध्ये रोड जातो ना त्या रोडनी म्हणजे जस्ट आपण ह्या वरती बघा ही कपार आहे ना, याच्या बाजूबाजूनी पुढं आलेलो आहे. आणि पुढं काय आहे ते पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. एक्झॅक्ट बहुतेक या ठिकाणी गुफा आहे असा एक अंदाज आहे. आणि पूर्ण आपण हे जो गडगडा फोर्टचा डोंगर आहे ना त्याला पूर्ण फेरी मारतोय साईडनी. डोंगराच्या बरोबर जस्ट बाजूबाजूनी ना रोड बनवलेला. जसं आपण जीवधन किल्ला केला होता ना, जो सुळका आहे, सुळके वजीर सुळका, त्याच्या जस्ट समोरून आहे ना जीवधनला पूर्ण साईडनी जुन्नर दरवाजाकडे जाण्यासाठी जो रोड आहे ना तो एक्झॅक्ट हाच असा सेम रोड बरोबर जो वरती हा डोंगर आहे म्हणजे हा किल्ला आहे आणि किल्ल्याच्या जस्ट बाजूनी पायवाट आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं इकडे लेफ्ट साईडला तर पूर्ण दरी आहे खाली. तर त्या ठिकाणावरून आपण बरोबर एक्झॅक्ट बाजूने पुढं चाललेलो आहे. एक पायवाट आहे जाण्यासाठी पूर्ण कपारीने. तर आता किल्ल्याच्या एक्झॅक्ट खाली आलेलो आहे आपण. आणि इकडं वरती हा सुळका आहे त्याच्या जस्ट खाली उभा आहे, परंतु इकडे पुढं काही नाही, फक्त एक फेरफटका होता साईड साईडनी, दुसरं काही नाही पुढं. आता आपण रिटर्न परत त्या पायऱ्यांकडे जाणार. हां, तर फायनली आपण आहे ना तो फेरफटका मारून पुन्हा रिटर्न आलेलो आहे. आणि मगाशी ज्या पायऱ्या दाखवल्या होत्या ना आपल्याला मंदिराच्या एक्झॅक्ट त्याच्या जस्ट बरोबर आलेलो आहे. हे बघा इकडे वरती या पायऱ्या, हां वरती जायचं आपल्याला.
असा.
हे बघा या त्या पायऱ्या, त्याला आहे ना साईडनी पूर्ण असे रेलिंग लावलेली आहे आणि इकडनं वरती जायचं आपल्याला. वरती एक्झॅक्ट इथं वरती चढल्यानंतर इथं मंदिर आहे, ते बहुतेक हनुमानाचं मंदिर. तर त्या मंदिरामध्ये आपण आता दर्शन घेणार आहे जाऊन. हां हां, तर आत्ता मंदिरापाशी पोहोचलो आपण जस्ट. आणि ह्या मंदिरापासून खरा थ्रिल ट्रेक चालू होते, कारण इकडे जर तुम्ही पाठीमागं बघितलं ना या ठिकाणावरून पूर्ण गजाच्या ज्या शिळा आहे ना त्या लावलेल्या आहेत आणि त्या धरून धरून आपल्याला वरती चढायचं आहे. म्हणजे हा सगळ्यात डेंजर स्पॉट आहे. जेव्हा या ठिकाणी वरून पाणी येते ना त्याचं या ठिकाणी एक ड्रम ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जमा होते. आता ह्या मंदिरात आपण प्रवेश करतोय. ओ देवीचं मंदिर आहे, सॉरी. त्या ट्रेकचा आपला सगळ्यात अवघड पॅच आहे, त्या ठिकाणी आपण पोहोचलो. हे पाठीमागं मंदिर आहे देवीचं आणि मंदिराच्या जस्ट राईट साईडला इकडे बघा वरती, इकडे वरती एक मित्र चढतोय आपला. या पूर्ण म्हणजे शिगा लावलेल्या आहेत कातळामध्ये आणि त्याच्या साईडनी रस्सी पण आहे, परंतु ते पकडत पकडत आपल्याला वरती चढायचं आहे या ठिकाणापर्यंत. हा लास्ट आहे, म्हणजे कमीत कमी 20 ते 25 फुटाचा हा पॅच आहे.
अरे हा राईट साइड लेफ्ट से जा लागायला, तो पण लेफ्ट से जा.
तर आता जो थ्रिलवाला स्पॉट आहे त्या ठिकाणी अजूनपर्यंत बसलोय, कारण इकडे बघा एक एकाला वरती चढायला लागतं हळूहळू आणि खूप डेंजर आहे एकदम जागेवरती. आणि ज्या शिगा लावल्या ना त्या पण हलतात आहे थोड्या थोड्या, रस्सीनी पण एवढं पटपट चढता येत नाही आणि मध्ये आधी थोडेसे गज लावलेले
रस्सी में गोल गोल होने वाला है, देख अंदर से.
काय वाटते का?
नाही त्यामुळं पटपट वरती जाता येत नाही, थोडं रिस्की या ठिकाणी, म्हणून हळूहळू चाललेले आहेत सगळे. आपण या ठिकाणी थांबलो, वाट बघतोय. हे बघा अजून इकडे मेंबर एवढे वेटिंगला आहेत.
नको तिकडे टेम्परेचर
हे मंदिर आहे तिथे देवीचं आणि त्या मंदिराच्या जस्ट राईट साईडने इकडे वरती हे बघा,
अडकलं नाही नाही, दोघं एकत्र जाऊ ना आरामशीर, काय नाही नाही तर मंदिर आहे.
खूप डेंजर आहे जबरदस्त. हा स्पॉट या किल्ल्याचा जास्त डेंजर आहे.
इथेच थांबा 2 मिनिटं.
तर आता आपल्या ग्रुपचे सेलिब्रिटी मेंबर जयवंत सर वरती चढतात. हो इकडे बघा,
एक हात दाखवून जा. हा.
आता इकडे थ्रिलचा अनुभव घेतात ते जयवंत सर.
आता डिस्टर्ब करू नका कृपया, थांबा.
आणि आता या स्पॉटला भल्याभल्यांची फाटते, तर पाहूया आपले जयवंत सर किती वेळात वरती पोहोचतात.
बूटच सरकायला लागले राव,
अरे वेळ नको लावू रे, घाबरू नको का जरा पण.
बुटा सरकतायत.
है ना?
अमोलदा
तर फायनली मित्रांनो तो अवघड पॅच ना तो वर चढून आपण आलेलो आहे. आणि इकडे जर खाली बघितलं ना हे बघा,
अरे
खतरनाक खतरनाक इकडनं इथून वरती येतात ते. आणि एवढे मेंबर वरती चढलेत आपले.
अमोल, आता उतरताना काय?
हां, तर तो अवघड पॅच वरती चढून आल्यानंतर आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वारात एंट्री केलेली आहे. हे बघा, हे प्रवेशद्वार आहे, थोडंसं नामशेष झालेलं आहे परंतु आहे ठीक आहे इकडनं.
जागा नसल्यामुळे दाखवू नाही शकत.
हां
ह्या देवड्या.
हां, देवड्या सगळ्या गावात आले देवड्यांमध्ये. तर फायनली मित्रांनो आपण किल्ल्यावरती एंट्री करतोय गडावर. आणि गडावर एंट्री करण्याच्या पहिले ना हे बघा, हे प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या बाजूलाच ह्या देवड्या आहेत, एक आणि ही दोन, परंतु त्यामध्ये पूर्ण गवत उगले. आणि आता तिकडनं आपण किल्ल्यावरती एंट्री करतोय.
यायचं असेल तर मनाची तयारी करा.
हां, तर किल्ल्यावर तुम्हाला खरंच येण्याची इच्छा असेल ना तर एक मनाचा निश्चय करून आलं ना तरच बेस्ट आहे. कारण हा जो पॅच आहे ना प्रवेशद्वाराच्या पहिला जो सळाया लावला त्यांनी वर चढायचा, तो एकदम हार्ड आहे आणि ज्याचं जास्त वजन आहे त्याला तर अजूनच त्रासदायक आहे. थोडंफार जो जिम करतोय किंवा बॉडी त्याची वेट कमी आहे त्यासाठी ठीक आहे, परंतु बाकी यांनी म्हणजे खूप मेहनत आहे जबरदस्त. तर त्या हिशोबाने या, टेक्निकल आहे कारण तो स्पॉट. तर आता चला आपण किल्ल्याच्या माथ्यावरती चाललेलो आहे, वरती पाहूया अजून काय काय पाहण्यासारखं. आता जे खाली दाखवलं ना हे एक भिंतीचा अवशेष आहे, म्हणजे या ठिकाणी बहुतेक राजवाडा असू शकतो, परंतु जे गवत उगले ना जंगली त्याच्यामुळे ते पूर्ण झाकून गेलेलं आहे आणि काही दिसत नाही. फक्त जे पायवाट आहे ना त्या ठिकाणी त्याच्या दगडी वगैरे दिसतात ते, बाकी काहीच दिसत नाही. हे बघितलं का पूर्ण, आता आपले स्वतःचे पाय आपल्याला दिसत नाही खाली पूर्ण गवतामध्ये.
हे सगळे अवशेष बघा या ठिकाणी ही भिंत दिसते बघा, ही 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 हे पूर्ण अवशेष आहे. म्हणजे या ठिकाणी राजवाडा असू शकतो किंवा आणखी काही जुने म्हणजे जे धान्याचे कोठार किंवा दारुगोळा कोठार याच्यापैकी काहीतरी असू शकतं. तर आता किल्ल्याच्या आहे ना आपण विरुद्ध साईडला बरोबर आलेलो आहे, जी तटबंदी आहे किल्ल्याची त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे बघा खाली आपण जर आता बघितलं ना बघा ज्या ठिकाणी आपण आराम केला होता ना बघा तो एक व्हाईट पट्टा दिसतोय ना, म्हणजे ते पूर्ण ब्लॉक लावलेला परिसर आहे, त्या ठिकाणी आपण विश्राम केला होता आणि तिकडनं असं वरती या ठिकाणी आलो होतो. आता ही ना ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे अशी, इकडे खाली पूर्ण दरी डायरेक्ट, हे गवतामुळे दिसत नाही एक्झॅक्ट, परंतु आपण प्रयत्न करूया. हे बघा तर किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर हे बघा पाण्याचा तलाव लागलेला आहे या ठिकाणी. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी पाणी असते, फक्त उन्हाळ्यामध्ये डाऊट आहे कारण पाण्याला सोर्स नाही कुठून येण्यासारखं, फक्त पावसाचं जमा होईल तेच. आता आपण किल्ल्याच्या पूर्ण माथ्यावरती फिरतोय, फेरफटका मारतोय, पूर्ण झाडी गवत उगलेलं आहे या ठिकाणी, त्यामुळे रस्ता एवढा परफेक्ट हे होत नाही. तर आता तो मगाशी तलाव बघून आपण ज्यावेळेस पुढं आलो ना बघा या ठिकाणी पाण्याच्या टाक्या आहेत, 1 2 3 4, एकाच ह्याच्या 4 टाक्या कोरलेल्या आहेत पाण्याच्या.
मध्ये जाऊया, तिथे फोटो मस्त आहेत.
पली हे बघा या पाण्याच्या टाक्या आहेत या ठिकाणी, आणि या पावसामुळे पूर्ण फुल तुडुंब भरलेल्या टाक्या आहेत पूर्ण पाण्याच्या. आणि टाक्यांच्या बाजूला बघा असे जे खड्डे आहेत ना त्यावेळेस त्यांना वरून आवरण होतं पाण्याचं, म्हणजे पाण्यामध्ये घाण वगैरे नाही जाऊ ना म्हणून.
तो पण यायला आता एकटा एकटा वाटेल तो.
हे बघ या ठिकाणी आणखी अवशेष आहेत, परंतु ते गवतामुळे पूर्ण झाकून गेलेले आहे, काहीच दिसत नाही. थोडे थोडे साईडला दगडी वगैरे दिसतात, बाकी दुसरं काही नाही.
इकडची संपव.
पुढची चालू करू नंतर. तर फायनली मित्रांनो आपला पूर्ण gadgada Fort एक्सप्लोअर करून झालेला आहे. आपण वरती पाण्याच्या टाक्या बघितल्या, पाण्याचा तलाव बघितला आणि अवशेष आहे परंतु ते पूर्ण गवतामध्ये झाकलेले आहेत. त्याचबरोबर बघा इकडे प्रवेशद्वाराच्या सुरुवातीला एक फ्लॅगसाठी पोल उभा केलेला आहे, परंतु त्याच्यावर फ्लॅग वगैरे नाही. बाकी इकडे पुढं काही नाही, तटबंदी. आणि जो मेन टेक्निकल स्पॉट आहे ना तिकडनं वरती चढायचं, म्हणजे तो एक स्पॉट आहे. त्याच्यानंतर खाली मंदिर आहेत भरपूर सारे, हनुमान मंदिर आहे, त्याचबरोबर देवीचं मंदिर आहे आणि मेन प्रवेशद्वार आहे या ठिकाणी.
देख रहे हम स्टोरी देख रहे रक्षाबंधन के डाल लेला बूढ़ो महादेव गेलो और ओकर जे वीडियो जे बजवा तो साथे लड़का तो चल गया।
बघा हे प्रवेशद्वार आहे.
हे सर्व स्पॉट आपण वरती एक्सप्लोअर करून झालेले. आणि त्या अगोदर इकडे येण्याचा सोर्स सांगतो.
लड़किया के ना वो क्या रहे ना बूटन माता बेटिया, बूटन माता बेटवा, छोटका अशोकवा, छोटका भैया राखी के बंध रे तो सब फोटो वोटो डाल रहे
आपण तर कसारा लास्ट पकडून आलो होतो, त्यानंतर कसाऱ्यावरून इकडे येण्यासाठी गाडी केली होती. तर किंवा तुम्ही नाशिकवरून येऊ शकता. नाशिकवरून फक्त 18 किलोमीटरचं अंतर आहे इकडे येण्यासाठी. पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी गाड्या भेटतात ते. सांगवी म्हणून गावाचं नाव आहे खालच्या लोकल. जर तुम्ही इकडे येणार असाल ना तर गाडी पकडताना सांगवी गाव, तर त्यांनी तुम्ही इकडे येऊ शकता.
अब यार, अब देख आदमी देख प्राण रहो तो आदमी कुछ पतो चलता हो।
किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी चांगलं आहे.
देख चार लोग बेचारा को मालूम कैसे पड़ता का बात होलक ना लोग
फक्त थोडंसं एक टेक्निकल स्पॉट आहे, तो फक्त व्यवस्थित कवर करून या, कारण तो थोडा रिस्की आहे. जर तुम्ही याआधी कुठले टेक्निकल हे केले नसेल किंवा रिस्की किल्ले केले नसेल तर जास्त रिस्क घेऊ नका.
माइये बाप बता सका तू।
बाकी तर व्यवस्थित आहे किल्ला, तुम्ही आरामात येऊ शकता.
अरे इसके लिए एक बात बोलिए।
तर आता भेटूया नेक्स्ट ट्रेकला. बाय.